परशुराम यांचा स्टॅच्यू आहे आणि पूर्ण हा असा परिसर. मित्रांनो, दोन्ही बाजूला मोठी मोठी झाडं, मधूनच आपला हा रोड. आणि आता एक 15 किलोमीटर राहिले दापोली आपल्या इथून. ॲक्च्युली ह्या रोडला थोडासा इश्यू आहे हा जनावरांचा, कारण की सगळी सोडलेली जनावरं आहेत, तर त्यामुळे काय आहे आणि ते रोडवरतीच असतात, तर तो थोडासा रिस्क आहे इकडे चालवताना. बाकी रोड एकदम टकाटक आहे. मित्रांनो, फायनली आपण दापोलीला पोहोचलेलो आहे आणि आता आपण इकडं राईट घ्यायचा आहे आणि लाडघर बीचला जायचं आहे. तर लाडघर बीच इथून 7 ते 8 किलोमीटर आहे. आणि हा दापोलीचं मार्केट वगैरे काय काय आहे, दापोली उत्सव. तर मित्रांनो, एक्झॅक्टली आम्हाला रोड माहिती नाही, तर कुठं कोणाला तरी विचारायला लागेल की जायचं आहे कुठं. 7 ते 8 किलोमीटर आहे इथून. कोणतरी लोकल आपण शोधू आणि त्यालाच विचारू.
कुठे जायचं का?
लाडघरला जायचं आहे, लाडघर बीच.
लाडघर जायचं ना?
हा,
आता तुम्ही सरळ गेलात ना की नाका लागेल, पोलीस चौकी आहे, लेफ्ट साईडनी जा, लेफ्ट साईडनी जा, 8 किलोमीटर आहे.
ओके ओके ओके. आणि ती parshuram tekadi
त्याच्याच पुढे आहे ते.
मग ह्याच रोडला आहे ना?
हा, त्याच रोडला आहे, त्याच रोडला पुढे ते 7-8 किलोमीटर आहे परत.
ओके ओके, चालेल चालेल, धन्यवाद दादा.
लेफ्टला जा, लेफ्टला पुढे चौकी.
ओके, तर इथून पुढं जायचं आहे चौकीपर्यंत आणि तिथून लेफ्ट घ्यायचा आहे तर लाडघर बीच, आणि तिथून पुढं गेलं तर आपलं parshuram tekadi आहे. आता आपण असे गावागावातून हा रोड निघालेला आहे. हे कोकणातलं जी घरं बघता तुम्ही, घरांची ही जुन्या काळातली घरं, एक वेगळंच वातावरण आहे या साईडला. आमच्याकडे पण आहे जुन्या काळातली घरं, पण ह्या साईडचं जे वातावरण आहे ते थोडंसं वेगळंच आहे. आणि आपण घरातनं बाहेर पडल्याशिवाय आपल्याला हे माहिती नाही पडणार.
आणि वरुण राजा आज आमच्यावरती कृपा केलेला आहे की थोडा पाऊस आलेला नाही आहे. लाडघर बीचला आणि समोरच आपल्या समुद्र दिसतोय, मस्तपैकी लाटा येतात समुद्राच्या. थोडासा आतमध्ये आहे हा बीच. आता बघू याची लोकॅलिटी. ओ my goodness, जबरदस्त, lovely, amazing, what a view यार, what a pleasant surprise, unbelievable, lovely man, lovely, पैसा वसूल, वा. तर मित्रांनो फायनली आपण लाडघर बीच वरती पोहोचलेलो आहे आणि दापोलीपासून हे 8 किलोमीटरचं अंतर आहे आणि पाठीमागं समुद्र असा खवळलेला आहे आणि मस्त फुल असा लांब सडक असा हा बीच आहे. ऑलमोस्ट मला वाटतं 1-2 किलोमीटरच्या आसपास असेल, 2 ते 3 किलोमीटर. तर आपले बाकीचे साथीदार ह्या साईडला बसलेले आहेत, थोडेसे आराम करतायत आणि संतोष सर, महेंद्र इकडं पाण्यामध्ये आहेत. तर हा लाटा तुम्ही बघू शकता, जबरदस्त. थोड्यासा आस्वाद घेऊया पाण्याचा, लाटाचा, आणि परत आपल्याला जायचं आहे त्या तिकडं टेकडीवरती, parshuram tekadi आहे तिकडे. तो आता थोडासा हा व्ह्यू एन्जॉय करा. तर मिस्टर प्रभू, कसं वाटतंय तुम्हाला ह्या लाडघर बीच वरती येऊन, काय अनुभव तुम्ही शेअर कराल?
नमस्कार, हाय. आम्ही आता आलेलो आहे लाडघर बीच वरती आणि खूप आम्हाला इथे धमाल आणि खूप एन्जॉय येत होतोय. असंच आम्ही इथून पुढे पण खूप एन्जॉय करणार आहे. आणि दरवर्षी आम्ही गेल्या वर्षी पण आम्ही भीमाशंकर आणि मालशेट घाटमध्ये गेलेलो आणि ह्या वर्षी आमचा प्लॅन आहे dapoli beach, लाडघर बीच इकडे जाणार आहेत आणि अजून पुढे आमचा सुवर्णदुर्ग पण आम्ही बघणार आहे. तर खूप एन्जॉय चालू आहे आणि खूप पुढे एन्जॉय पण करणार आहेत आम्ही. बाय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि संतोष सर ऑलरेडी तिकडे आतमध्ये एन्जॉय करतात, हे तुम्ही बघू शकता इकडं.
पाणी थोडंसं जास्त आहे. हा करा.
हॅलो ANP live आत्ता सुरू केलंय आम्ही, अजून बरंच काय काय बघायचं आहे. जुलैपासून आम्ही ट्रिप प्लॅन करतोय ऑफिसची. आत्ता कुठे योग आलेला आहे आणि इथे आल्यानंतर आम्हाला समजलं की सकाळपासून जे काय आम्ही ड्राईव्ह केलं, हे केलं, सगळं एकदम सगळा शीण निघून गेला पाण्यात भिजल्यावर. आणि खूप मजा करतोय आम्ही इकडे सगळी टीम. खूप छान आम्हाला चेंज मिळालेला आहे इकडे. Thank you Arun, thanks a lot.
Thank you, thank you sir. तर मित्रांनो इकडं आता आपला ऑलमोस्ट आपण अर्धा तास आपण इकडं घालवलेला आहे लाडघर बीचवरती आणि आपल्याला जायचं आहे parshuram tekadi. तर parshuram tekadi आहे ती, हे जे तुम्हाला टॉवर दिसतात त्या टॉवरच्या आसपास parshuram tekadi आहे. तर अजून आपल्याला लंच पण करायचं आहे. लंच अजून काय आपण सोय केलेली नाही आहे. तर लंच करूया, parshuram tekadi बघूया, परत पुढचा प्लॅन आपण तुम्हाला एक्सप्लेन करतो. तर मित्रांनो आता आपण parshuram टेकडीकडे चाललो आहे. तर लाडघर बीच आपण एक्सप्लोअर केला, त्याच्यानंतर आता parshuram टेकडीकडे जायला बाईक जाऊ शकतात, पण एक्झॅक्टली आता माहीत नाही कुठून जायचं आहे. तर मला वाटतं हा कच्चा रोड बोलतात. अरे बापरे, कच्चा बोलले का तो बहुत कच्चा आहे. पडला काय? तर मित्रांनो रोड थोडासा कच्चा आहे ह्या साईडचा, तर शिस्ती शिस्तीत आपल्याला जायचं आहे.
बरोबर आहे का नाही?
हा कच्चा रोड आहे, चला थोडीशी भिजली आहे बॅग, चला. <laughs> तर मित्रांनो आता आमची क्षणभर विश्रांती आहे इकडे, तर पोटपूजा करायची आहे. तर या साईडला हॉटेल अन्नपूर्णा आहे, तर तिकडं आपण थोडंसं थांबलेलो आहे. आणि आमचे साथीदार थोडेसे एनर्जी डाऊन आहे, कारण की जेवण नाही झालेलं आमचं अजून. तर ऑलमोस्ट आता 3 वाजून गेलेले आहेत, 3 वाजून 5 मिनटं झालेले आहे आणि जेवणाचा वेट करतोय आम्ही. संतोष सर फुल ऑन आहेत, <laughs> किशोर इकडे, महेंद्रनं तिकडे रुमाल टाकलेला आहे, वैभव पण या साईडला आणि हे कार्यकर्ते आमचे या साईडला. मस्त असा नेचरच्या कुशीमध्ये हे हॉटेल आहे. हा तुम्ही नेचर बघू शकता तुम्ही. आणि इथं आपण जेवण करून पुढं parshuram टेकडीवरती जायचं आहे. आणि ह्या साईडला थोडेसे पाखरांची चिलबुल चालू आहे, हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो ह्या साईडला आपली व्हेज थाळी आलेली आहे. तर व्हेज थाळीमध्ये तुम्हाला सोलकढी आहे, मुगाची भाजी आहे, त्याचबरोबर बटाट्याची भाजी, सुका बटाट्याची भाजी इकडे आहे, पापड आहे, चपाती, त्याचबरोबर डाळ आणि लोणचं सेम.
मुगाची भाजी आहे, सुक्या बटाटा, डाळ आहे, लोणचं.
तर चालू करा. आणि आम्ही नॉनव्हेज आहे. तर मित्रांनो ह्या साईडला आमचं नॉनव्हेजचं जेवण आलेलं आहे.
आले की जवळ.
तर याच्यामध्ये सुरमई आहे, एक भाकरी आहे, सोलकढी आणि हा रस्सा.
कोळंबीचा रस्सा आहे या साईडला. तर आता आपण स्टार्ट करूया आणि परत आपल्या पुढच्या जर्नीला सुरुवात करूया. मस्तपैकी आता आमचा लंच झालेला आहे. ॲक्च्युली 3-3:30 वाजलेला आहे, थोडा उशीरच झाला, 4 वाजलेले आहेत. तर आता आपल्याला parshuram tekadीकडे जायचं आहे आणि तिथून परत murud beach आणि harne beach हे दोन बीच बघायचे आहेत की कसं पॉसिबल आहे. त्याचबरोबर आपल्याला राहायची सोय पण करायची आहे. तर बघूया पुढचा प्रवास कसा होतोय आपला. मित्रांनो आता आपण परशुराम स्टॅच्यू आहे तर तिथं पोचलेलो आहे. तर ऑलमोस्ट मला वाटतं 1000 मीटर हाईट असेल ही समुद्र सपाटीपासून. परशुराम यांचा स्टॅच्यू आहे आणि पूर्ण हा असा परिसर. मित्रांनो परशुरामांचं दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि आता आपण पुढचा प्रवास चालू करणार आहे. तर आपल्याला आता प्रायोरिटी आहे, ऑलमोस्ट आता वाजत आलेले आहेत 4:30 वाजलेले आहेत. तर आपल्याला जाऊन रूम पण बघायचे आहे, त्याचबरोबर हर्णे बंदरचा पण आपला प्लॅन आहे आणि जाताना परत murud beach पण आहे. तर याच्यामधलं कोणतं कोणतं कंप्लीट होतात ते बघायचं आहे. त्याच्यानंतर फ्रेश पण झालं पाहिजे, कारण कंटिन्यू सकाळी 3 वाजल्यापासून आपण उठून ही राईड चालू केलेली आहे. तर बघूया पुढे आता आपल्याला काय काय स्पॉट बघायला भेटतात ते.